नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की महानगरपालिकेच्या भरतीसंदर्भात बघा, नवीन भरतीसंदर्भात गुड न्यूज असणार आहे. संपूर्ण माहिती सविस्तररित्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, नवीन भरतीची गुड न्यूज काय आहे, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. लोकमतमध्ये आलेली बातमी आहे, महापालिकेत वरिष्ठ डॉक्टर अधिकाऱ्यांचे 17% पदे रिक्त, तज्ज्ञ डॉक्टरच नाहीत मग आम्ही उपचार घ्यायचे कसे, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे. बघा, संपूर्ण माहिती काय, पुणे महानगरपालिकेमध्ये वर्ग 1 वरिष्ठ आरोग्य अधिकारी विशेषज्ञ डॉक्टरांचे 141 पदे मंजूर असताना केवळ 40 पदे भरली गेलेली आहेत, तर 102 पदे रिक्त आहेत. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर बघा, पुणे शहराच्या आरोग्य खात्यात वर्ग 1 ते 4 पर्यंत 2067 इतके मनुष्यबळ मंजूर आहे. त्यापैकी केवळ 1081 पदे म्हणजेच 52% पदे भरलेली आहेत, तर 48% पदे रिक्त आहेत. यामध्ये वर्ग 1साठी 141 पदे मंजूर असून 28 पदे रिक्त भरलेली आहेत, तर 71% पदे 71 पदे जी आहेत ती त्या ठिकाणी रिक्त आहेत. त्यानंतर वर्ग 2मध्ये वैद्यकीय अधिकारी, निवासी वैद्यकीय अधिकारी यांचा समावेश होतो. त्यांची 262 पदे मंजूर असून 180 पदे म्हणजेच 68% पदे जी ते भरलेली आहेत, तर उरलेली 31% पदे रिक्त आहेत. वर्ग 3मध्ये परिचारिका, फार्मासिस्ट, एक्सरे टेक्निशियन, अन्न निरीक्षक, आरोग्य निरीक्षक, सांख्यिकी आदींचा 1046 पदे मंजूर आहेत. यापैकी केवळ 581 म्हणजे 53% पदे भरली गेलेली आहेत, तर 47% पदे रिक्त आहेत असल्याचे वास्तव आहे. तर वर्ग 4ची पदे ज्यामध्ये स्वच्छता कर्मचारी, शिपाई, लॅब अटेंडंट, सुरक्षा रक्षकांची 617 पदे मंजूर आहेत, त्यापैकी 280 पदे भरलेली आहेत, तर 337 पदे रिक्त आहेत. यामुळे पालिकेच्या आरोग्य व्यवस्थेबाबत संताप या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा, या ठिकाणी ही जी काही पदं आहेत ती लवकरच भरली जातील. पुणे महानगरपालिकेमध्ये मित्रांनो लवकरच या ठिकाणी नवीन पदांची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध होईल आणि ही जी काही पदे आहेत ती भरली जाणार आहे. तर बघा, जशी ही जाहिरात येईल तशीच तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या चॅनलमार्फत अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ येतो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे निवडणूक चालू असल्या कारणास्तव निवडणुकीच्या काळात जाहिरात प्रसिद्ध होत नाही, त्यामुळे ही जाहिरात निवडणुकीच्या काळामध्ये येणार नाही. निवडणुकीनंतर ही जाहिरात त्या ठिकाणी येऊ शकते. जशी जाहिरात येईल तशी तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.